पुणे शहरात काल हिंदू संघटनेकडनं एक मोर्चा काढण्यात आलेला होता. तो म्हणजे सांगली येथील एका महिलेवरती जो धर्मांतरणचा जो अत्याचार झाला होता त्या संदर्भातला तो एक मोर्चा होता. त्याला भाजपचे नेते गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते. तेव्हा त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की पुण्यात आता एफ सी रोड पॅटर्न हा सुरू झालेला आहे. खरं तर तो नक्की एफ सी रोड पॅटर्न काय आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आत्ता उज्ज्वला गौड जे हिंदू संघटनेतील एका संघटनेशी संलग्नित आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की हा नक्की प्रकार काय आहे आणि कधीपासून हे सगळं चालू आहे. ताई, काल गोपीचंद पडळकरांनी एक वक्तव्य केलं होतं की एफ सी रोड पॅटर्न पुण्यात सध्या रुजू झालेला आहे, ते नेमकं काय आहे?
बरोबरच बोलले गोपीचंद दादा पडळकर, कारण की त्यांनी काल वक्तव्य केलं, पण गेली एक दीड वर्ष आम्ही ह्याचा पाठपुरावा करतो आहे. एफ सी रोडवर प्रचंड असं अनधिकृत विक्रेते या ठिकाणी बसलेले असतात. यामध्ये अनेक विक्रेते जर यांची व्यवस्थित तपासणी केली, यांचं व्हेरिफिकेशन केलं, आता तर त्यांना मला वाटतं फ्रॉड डॉक्युमेंटही मिळालेले असतील, कारण काही राजकारण्यांचा वरद हस्त आल्या असल्यामुळे अनेक असे बेकायदेशीर विक्रेते संध्याकाळी या ठिकाणी रात्री बारा एक वाजेपर्यंत कपडे विक्री करत असतात. पुण्यामध्ये शिकायला आलेल्या मुली, जॉबला आलेल्या मुली ह्या इथे खरेदीसाठी येतात, कारण बाहेर जो पाचशे रुपयाला टॉप मिळतो तो इथे शंभर रुपयाला मिळतो. आणि या बोलचालीतूनच त्या मुलींचे नंबर्स घेतले जातात, त्यांना व्हॉट्सअपवर ड्रेसेसच्या डिझाईन पाठवून त्यांच्याशी चॅटिंग केलं जातं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लव्ह जिहादचं प्रमाण आमच्याकडे येत आहे, कारण आम्ही लव्ह जिहादवर काम करतोय.
आतापर्यंत साधारण किती तक्रारी आल्यात आणि काय स्वरूपाच्या त्या तक्रारी होत्या?
इथे जे स्थानिक जे दुकानदार आहेत, जे आमच्याबरोबर आमच्या रॅपोमध्ये आहेत, ते स्थानिक दुकानदार आम्हाला वारंवार सांगतायत की ताई या ठिकाणी सगळं चुकीचं सुरू आहे आणि गेली वर्षभर मी या गोष्टींचा पाठपुरावा घेतेय. गेल्या काही दोन तीन महिन्यापूर्वी मी पुणे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन, डेक्कन पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासन यांच्याशी समन्वय साधून या ठिकाणी असलेलं हे अनधिकृत जे अतिक्रमण होतं ते देखील मी हटवलेलं आहे. आणि याच्यासाठी मी रात्री बारा वाजता या रस्त्यावर बसून मी आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये मलाच अटक करण्यात आली, त्याचा मला काही फरक पडत नाहीये, पण इथून हे कायमचे जावेत हा आमचा कायम पाठपुरावा असेल आणि मुली या ठिकाणी सुरक्षित नाही हे आम्ही बघू शकतो. इथे ड्रग्स असेल, गांजा असेल, याची विक्री सुद्धा गुपचूप सुरू आहे, याचे पुरावे शोधण्याचं काम देखील आम्ही आता करतो.
ताई, माझा प्रश्न असा होता की एखादी अशी कुठली घटना किंवा एखाद्या मुलीसोबत काय घटना घडली की ज्यातनं हे सगळं समोर आलं की लव्ह जिहादचा प्रकार या एफ सी रोडवरती होता आणि एफ सी रोड पॅटर्न हा पुण्यात रुजू झालेला आहे?
या ठिकाणी ज्या मुली येतात, म्हणजे विक्रेते जे आहेत, आपण जर स्कॅनर केलं तर स्कॅनर केल्यानंतर विक्रेते हे आम्ही त्यांना जिहादी म्हणतो, हे जिहादीच आहेत. आणि हे मुलींकडे बघताना यांची नजर मुलींकडून यांनी नंबर घेणं, कारण एका दुकानावर तिघं तिघं चौघं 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 थांबलेले असतात आणि हे मुलींचे अशा दोन तीन केसेस माझ्याकडे आलेल्या आहेत. त्या मुलींच्या घरच्यांना मी त्यांच्याशी समन्वय साधून त्यांना या गोष्टीची पूर्ण माहिती दिलेली आहे की तुमची मुलगी अशा अशा परिस्थितीमध्ये फसण्याची पूर्ण शक्यता आहे आणि अशा पद्धतीने आता त्या मुलींच्या घरच्यांचा आणि आमचा रॅपो सुरू आहे.
म्हणजे तुम्ही जे आता उल्लेख केला या गोष्टीचा की चॅटिंग करतात, त्या स्कॅनरवरनं नंबर घेतात, तशाच प्रकारचा घटना ज्या आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या मुली तक्रारी घेऊन येत आहेत. दादा, तुम्ही आता मगाशी एका गोष्टीचा उल्लेख केला की रात्री किती वाजेपर्यंत हे दुकान उघडे असतं, तुम्ही स्वतःहून बघितलेले आहे?
मी स्वतः जेवण झाल्यानंतर इथून एक राऊंड मारायला रोजचा माझा इथनं एक चक्कर असते की इथं काय चाललंय ते बघावं, कारण आम्ही इतक्या प्रचंड तक्रारी दिलेल्या आहेत, पोलीस स्टेशन असो, घोले रोड क्षेत्रीय कार्यालय असो, तरी इथं त्याचा काहीच परिणाम होत नाही. रात्री होत नाही. रात्री दोन वाजेपर्यंत सर्रास पूर्ण गर्दी असते. एका स्टॉलवर पाच पाच जण ते कपडे विकणारे बसतात, पूर्ण लोकांची गर्दी असते. हा एफ सी रोड रात्रीचे दोन नाही तर दुपारी जशी गर्दी असते तशी रात्री दोन वाजेपर्यंत इथं गर्दी असते कपडे घेण्यासाठी.
कपडे घेण्यासाठी रात्री दोन अडीच वाजता. दादा, तुम्ही इकडे कलाकार कट्ट्यावरती नेहमीच असता, तर तुम्ही कधी अशा तुमच्या बघण्यात आलेले की असा कुठला प्रकार घडलाय किंवा काही लक्षात आले तुमच्या की हे जे एफ सी रोड पॅटर्न जे रुजू झाले, जे गोपीचंद पडळकरांचं म्हणणं आहे, असं तुमच्या काही लक्षात आलं?
अर्पिष्ट. नाही, ग- गोपीचंद पडळकरांचं हे कालचं वक्तव्य आहे.
हम्म हम्म हम्म
आता मी गेली इथे चार वर्ष मी इथे बसतोय. माझ्या बऱ्याच वेळेस निदर्शनाला आलेल्या आहे अशा अशा गोष्टी.
हा, काही निदर्शनास आलं?
आणि मला एका गोष्टी निदर्शन म्हणजे असे काही अ, बांगलादेशी म्हणा, बाहेरच्या अ, राज्यातले वगैरे लोक येऊन हे करतात.
हम्म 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 हम्म
आणि मला एक आश्चर्य वाटतं की अ, शंभर रुपये आणि पन्नास रुपयामध्ये ड्रेस कसं काय मिळतो, आणि त्यामुळे आपल्या महिला तिथे जातात आणि ते फसत असावेत असं एक मला कानावर आलेलं आहे माझ्या.
हम्म
ह्याचा फॉर्मॅट मला माहिती आहे, पन्नास आणि शंभर रुपयाला हे कपडे विकतात.
अच्छा, हा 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 हा
ह्याच्या मागचा फॉर्मॅट असा आहे, इथं व्यवसाय करणारा प्रत्येकजण मुस्लिम समाजाचा आहे आणि ते लोक मस्जिदवाले जे आहेत मौलाना, त्यांना ते जे यंग पोरं आहेत त्यांना ते फंडिंग पुरवतात, तुम्ही या ठिकाणी कपडे विक्रेती करा.
हम्म हम्म
त्याच्या मागचा उल्लेख, त्याचा त्यांचा जो उद्देश असतो तो प्रॉफिट नसून जास्तीत जास्त हिंदू मुलींना कसं त्यांच्या जाळ्यात फसवता येईल हाच इथं बसून त्यांचा उद्देश असतो. आणि इथं बसलेले जे आहेत ते कपडे विकतात, त्या मुलींना त्यांच्या बाटलीत उतरून त्यांना सांगतात की तुम्ही आम्हाला नंबर द्या, आम्ही तुम्हाला नवीन कपडे आले तर संपर्क साधू, असं ते बोलणं चालू करतात.
हम्म हम्म.
त्या मुलीला जाळ्यात अडकवतात आणि तो तिथनं गायब होतो आणि त्याच्याच जागी एक नवीन मुस्लिम समाजाचा व्यक्ती तिथं व्यवसाय करायला येतो.
दादा, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की आता हे सगळं निदर्शनास आल्यानंतर मागणी काय आहे नेमकी?
आमची मागणी वारंवार तीच आहे की जे इथे बसतात विक्रेते हे संपूर्ण बाहेरून आलेले आहेत, यांच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट नाही आहे. तुम्ही प्रॉपर, जसं की आम्ही मागच्या वर्षी आंदोलन केलं होतं की यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करा. हे डॉक्युमेंट कुठेतरी खोटे कागदपत्र म्हणून केलेले आहेत, ज्यामध्ये त्यांचं पूर्ण नावही नसतं, पत्ताही नसतो. त्यामुळे हे अनेक बांगलादेशी आहेत असंही आमचा एक यांच्यावर आरोप आहे. वारंवार पोलीस प्रशासनाला आम्ही सांगतोय की तुम्ही यांची पोलीस व्हेरिफिकेशन करा, पण ते करत नाही आहे. आमची मागणी एकच आहे की तुम्ही यांना लवकरात लवकर हटवा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने त्यांचा बंदोबस्त करू.
नक्कीच. अ, खरं तर आता मी त्याच एफ सी रोडवरती आलेली आहे, गुडलक चौकात आहे. जर आपण इकडनं न- जर नजर फिरवली, तिकडे बघितलं तर इथपासनं हे जे स्टॉल्स आहेत ते सुरुवात होते त्याला. इकडनं हा जो पुढचा संपूर्ण जो फर्ग्युसन कॉलेज रोड आहे तिकडे हे सगळे स्टॉल्स असतात. आणि उज्ज्वला गौंड यांनी जसं या गोष्टीचा उल्लेख केला की वारंवार अशा घटना घडतात. खरं तर जर याबद्दलची अ, संपूर्ण माहिती जर घेतली तर त्याच्यातनं असं समोर येतं की हे जे बॉक्सेस लावून इकडे विक्रेते बसलेले असतात, जे शंभर दोनशे रुपयाला अ, कपडे विकतात, ते खरं तर अनधिकृत आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते इथेच आहेत. तर आता जसं उज्ज्वला गौंड यांनी सांगितलं तर इथे मुलींच्या सुरक्षतेवरती प्रश्न येतो का, हा सगळ्यात मोठा अ, इथे प्रश्न उपस्थित होतो. आणि त्यासोबतच अ, जे गोपीचंद पडळकरांनी मागणी केलेली आहे की पोलिसांनी हे सगळं व्हेरीफाय करावं आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करावी. तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नक्की यामध्ये खरंच कारवाई होते का, कुठल्या अशा लव्ह जिहादच्या घटना समोर येतात का. N D T V मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.